नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गाईची डिलिव्हरी होते, म्हणजे ज्यावेळेस आपली गाय विलेली असते आणि आपण जो दिलेला चारा असतो, खुराक असतो किंवा वैरण ही आपली गाय विल्यानंतर कमी खात असेल तर काय होते की तिचे दूध उत्पादन कमी निघते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिची तब्येत खराब होते, तिचा बॉडी स्कोर डाऊन होतो आणि बॉडी स्कोर डाऊन झाल्यामुळे तिचे बॉडी स्कोर व्यवस्थित होण्यासाठी, तिची लेवल लागण्यासाठी बराच वेळ जातो. म्हणजे त्या वेतात आपल्याला पूर्णपणे दूध मिळत नाही आणि तिची तब्येत खराब असल्यामुळे ती माझ्यावर येत नाही आणि गाभणसुद्धा जात नाही. मग समजा तुमची गाय विल्यानंतर वैरण खुराक कमी खात असेल तर कशा पद्धतीने आपण यावर उपाय करावा जेणेकरून आपली गाय लवकर रिकवर होईल, तर हा उपाय या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढच्या येणाऱ्या जे नवीन व्हिडिओ आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. मित्रांनो, गाय विल्यानंतर वैरण खुराक कमी खाण्याची बरीच कारणे असू शकतात. त्यापैकी तुम्हाला स्वतःला तुमचे डॉक्टर न बोलवता तुम्हाला स्वतःला तुम्ही स्वतः कोणते उपाय करू शकता ते तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं की पहिले आपण एक गोष्ट करणे आवश्यक आहे की आपल्या गोठ्यात थर्मामीटर आणून ठेवणे गरजेचे आहे. थर्मामीटर म्हणजे तापमापक, कारण आपल्याकडे HF गाई आहेत म्हटल्यावर त्यांचे दूध जास्त असते व दूध जास्त देत असल्यामुळे त्यांची प्रतिकारशक्ती कमी होत असते आणि प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे त्यांना एखाद्या आजाराचा संसर्ग होऊ शकतो, त्यामुळे त्यांना ताप वगैरे येत असतो. प्रत्येक आजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या तापमानाची नोंद होत असते, त्यामुळे आपल्याकडे त्या जनावराचे ॲक्युरेट ताप मोजण्यासाठी थर्मामीटरची आवश्यकता असते, ते आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. समजा तुमची गाय व्यालेली असेल व वैरण खुराक कमी खात असेल तर पहिले आपण तिचे टेम्परेचर चेक करणे आवश्यक आहे. टेम्परेचर नॉर्मल असेल तर अशा गायीसाठी कॅल्शियमची गरज असते हे तुम्हाला माहीतच आहे. त्यासाठी तुम्ही कॅलबजेल हे लिक्विड किंवा कॅल्शियमस्ट यापैकी कोणतेही एक औषध पूर्ण त्या गाईला पाजावे. मित्रांनो, ही जी औषधे आहेत कॅल्शियमची ती 300 मिलीमध्ये सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि पूर्ण एक बॉटल आपल्या त्या वैरण खुराक कमी खाणाऱ्या गाईला आपण पाजावे. याने जर तुमच्या गाई वैरण खायला सुरुवात केली किंवा वैरण थोडी थोडी खाण्यास सुरुवात केली तर कंटिन्यू 3 दिवस आपल्याला ही कॅलबजेल किंवा कॅल्शियमसची बॉटल 3 दिवस सलग आपल्या वैरण कमी खाणाऱ्या गाईला द्यायचं. हा झाला सुरुवातीचा उपाय.
पशुपालक मित्रांनो, समजा तुमची गाय विलेली आहे व वैरण थोडी थोडीच खाते किंवा खुराक खात नाही, तर तुमच्याजवळ जे थर्मामीटर असते त्याने तुमच्या गाईचे टेम्परेचर आपण चेक करा आणि त्या गाईला ताप हा 103पेक्षा जर जास्त असेल तर तुम्ही तुमच्याजवळचे रेग्युलर जे डॉक्टर येतात त्यांना दाखवून घ्या. ते योग्य ती लक्षणे, कोणत्या आजाराचे लक्षण आहे बघून योग्य तो उपचार करतील. आणि टेम्परेचर साधारण असेल, म्हणजे समजा 101 अंश सेल्सिअस किंवा 102 एवढे असेल तर आपण त्या गाईला ज्या आता मी गोळ्या सांगणार आहे त्या तुम्ही देऊ शकता. तर यामध्ये पहिला जो उपचार आहे तो म्हणजे मेलोनेक्स प्लस या नावाने ज्या गोळ्या येतात ना, त्या सकाळी 2 व संध्याकाळी 2 अशा प्रकारे आपल्या विलेल्या खुराक किंवा वैरण कमी खाणाऱ्या गाईला आपण द्याव्या. आणि याच्याबरोबर त्यांचे पचन व्हावे, भूक वाढवण्यासाठी आपल्याला बायोबूस्ट या नावाच्या गोळ्यासुद्धा आपल्याला त्या गाईला द्यायच्या आहेत. तर त्यासुद्धा सकाळी 2 व संध्याकाळी 2 अशा प्रकारे द्याव्या. मित्रांनो, या 2 नमुन्याच्या गोळ्या जर दिल्या तर आपली गाय जी असते विलेली, वैरण व खुराक व्यवस्थित खाईल. मित्रांनो, तुमची गाय विली आहे व खुराक वैरण खात नसेल तर आपण हे चेक करणे गरजेचे आहे की त्या गाईचा विल्यानंतर वार पूर्णपणे पडला आहे का, म्हणजे झार पडला आहे का. आणि जर वार पडला नसेल तर त्या वाराची इन्फेक्शन त्या गाईच्या गर्भाशयात 100% असणार हे नक्कीच आहे. मग अशा वेळेस आपली गाय वैरण खुराक खात नसते, तर वार पूर्ण पडण्यासाठी आपण अशा गाईला इनोलॉन हे औषध दररोज 250 मिली सलग 4 ते 5 दिवस पाजा, किंवा तुम्हाला जर इनोलॉन नाही मिळाले तर एक्झापार या नावाचे औषध तुम्ही 250 मिली दररोज याप्रमाणे 4 ते 5 दिवस पाजले पाहिजे. याने काय होईल की गाईचा जो वार राहिलेला आहे तो पूर्णपणे पडेल व आपली गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन राहणार नाही. त्यामुळे ती गाय वैरण खाण्यास सुरुवात करेल. आणि वार पडल्यानंतर किंवा समजा आपण इनोलॉन पाजून बी जर गाय आपली लाल घाण टाकत असेल, वास मारत असेल तर युट्रोवेट या नावाच्या गोळ्या येतात मित्रांनो, तर त्या दररोज 20 सलग 15 दिवस आपल्याला विलेल्या वार अडकलेल्या गाईला द्यायचं आहे. तर याने काय होते की तिच्या गर्भाशयाची पूर्ण स्वच्छता होऊन जाईल व ती लवकर रिपेअर होईल. तुम्हाला जर या युट्रोवेट गोळ्या नाही मिळाल्या तर मायरॉन नावाच्या गोळ्या यासुद्धा एकदम चांगल्या गोळ्या आहेत की गर्भाशय साफ करण्यासाठी, तर त्या तुम्ही वापरू शकता मित्रांनो. मित्रांनो, लक्षात ठेवा, मी जो पण औषधे किंवा जो पण उपाय सांगतो त्याचा वापर करण्याअगोदर तुम्ही तुमच्याकडे जे रेग्युलर डॉक्टर येतात त्यांना विचारूनच या सर्व औषधाचा वापर तुम्ही करावा. मित्रांनो, आता समजा तुमच्या गाईचा वार पडला नसल्यामुळे, तिच्या गर्भाशयात इन्फेक्शन असल्यामुळे ती वैरण खुराक खात नसेल, मग आपण वार पडण्यासाठी इनोलॉन किंवा एक्झापार हे औषध दिले आणि हे पाजल्यामुळे त्या गाईचा वार पडतो, बऱ्यापैकी पडतो. आणि वार पूर्ण पडल्यावर तरी पण आपली गाय खुराक वैरण कमी खात असेल तर अशा गाईला लिव्हर टॉनिकची गरज असते. म्हणून अशा केसेसमध्ये ब्रुटॉन हे लिव्हर टॉनिक दररोज 100 मिली कमीत कमी 7 दिवस तर पाजले पाहिजे. लिव्हर टॉनिकची गरज असते. तुम्हाला कोणतेही मिळू बाजारामध्ये तुमच्याजवळ जे तुम्हाला जे जे मिळेल ते लिव्हर टॉनिक तुम्ही देणे गरजेचे असते अशा केसेस. जसे की समजा आता तुम्हाला लिओफेरॉन मिळेल किंवा डोझिली फोर्ट मिळेल किंवा लिव्ह 52 असेल, यापैकी कोणतेही एखादे लिव्हर टॉनिक तुम्ही दररोज 100 मिली आपल्या वार अडकलेल्या किंवा वैरण खुराक विल्यानंतर कमी खाणाऱ्या गाईला देऊ शकता. मित्रांनो, पशुपालक मित्रांनो, आपली गाय विल्यानंतर वैरण खुराक कमी प्रमाणात खात असेल किंवा खातच नसेल तर तुम्ही स्वतः घरच्या घरी कशा पद्धतीने उपाय करू शकता याची माहिती आपण बघितली. पण जर जास्त टेम्परेचर असेल तर अशा वेळेस हायर अँटीबायोटिकची गरज असते. त्यासाठी तुम्ही तुमच्या डॉक्टरांना बोलावणे आवश्यक असते. अशा वेळेस तुमचे डॉक्टर इन्फेक्शन कोणत्या प्रकारचे आहे हे बघून योग्य प्रकारे उपचार करतील. मित्रांनो, तुमची गाय या उपचाराने व्यवस्थित चारा वैरण खाऊ शकेल. तर या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पशुपालकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्यांना याची माहिती मिळेल. तर भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.